नमस्कार मित्रांनो आज चेंचा मैदान आज मैदानात पुन्हा एकदा त्या जोडीने सिद्ध करून दाखवले आपला करुणेकरांचा चिक्या आणि घोटकरांचा सर्जा मित्रांनो आज दादा आहे मैदानाबद्दल मी मैदान व्यवस्थित ताईने आयोजन केलेलं आहे आणि खरोखर एक मला अभिमान वाटतोय की महाराष्ट्रामध्ये एक आमच्या भगिनीने एवढं मोठं मैदान आयोजित केलं आणि ते मैदान त्यांनी यशस्वीरित्या आतापर्यंत पार पाडले काय कस नाही ताईंच जाव मैदान पडलं होतं का आता दोनदा पुढे ढकलण्यात आलं होतं आणि ताईने शेवटी निर्णय घेऊन आज अठरा सप्टेंबरला जे नियोजन पुन्हा काय चर्चा झाली होती कसं नियोजन कसं आहे ताईंचं दोन आमच्या अगोदर दोन्ही मैदान नियोजन ताईंकडे यायचं झालेलंच होतं मैदानासाठी पण जेव्हा त्या दिवशी मी ते इंस्टाच्या रील्सला बघितलं की मैदान पडलंय त्या टायमाला मला खरोखर आनंद वाटला आणि लगेच आमच्या याच्यामध्ये जगदीश ने आरोग्य लगेच नियोजन केलं आता हे जोडी मागच्या वेळी पण पळाले होते पण खरोखरच तोफ स्पीड लागलं होतं कसं नियोजन करण्यात आलं होतं ते नाही आमचं नियोजन पहिले पण याच याच पण आणि सेम म्हणजे एकाच उंचीची मापाची दोन वस्त्र खरोखर त्यांनी जी करून दाखवलं म्हणजे सगळं नंदी म्हणजे कस आपला प्रत्येक नंदी भर घोटको होत असतो पण ती वेगळं स्पीड लागली नाही ही गाडी वेगळीच पळते आणि ते कसं एका माथ्याच्या असल्या कारणामुळे जुळून पळते गाडी काय सांगशील गोड बद्दल पण आता थोडा वेळ थांबलेला माग आता था, एक महिना एक महिना भर गॅप होता एक महिना त्याला आम्ही गॅप दिला होता आमचा काही वैयक्तिक प्रॉब्लेम होता तो सगळ्यांना माहिती होता तो आमचा आई एक वर्ष व्यवस्थित व्यवस्थितरित्या हे झाला सॉल्व झाला आणि आज तुम्ही बघितलं असेल की त्याचे तेच जे आमचा प्रॉब्लेम चालू होता तेही मैदानाला आलेले कुठेतरी म्हणजे थोडासा मिसस्टँडिंग झाली होती दोघांच्या मध्ये ती दूर झाली पुन्हा सर्व एकत्र आले पुरा पुरा एक परिवार आमचा जो होता तो परत एकत्र आला मागच्या पण बाहेर भेटले की आमचे भाऊच आमचा बैल आहे आम्ही एकत्र येणार आम्ही दोघं भाऊ भाऊच आहोत पंचवीस वर्षापासून आमची मैत्री आहे की ज्या टाईमाला माझ्याकडे काही नव्हतं मी शून्यातून शोरू उलमन केलं त्याच्याकडे त्यापासून आमची एक प्रकारची मैत्री आहे आणि जी पंचवीस वर्षाची मैत्री होती ती आमची परत सर्व मध्यस्थांच्या याज्यानी जी होती ती परत तशीच झाली आता कसं वाटतंय आता मैदान येताना आता कसं एकदम आनंद वाटतो ना पहिल्यासारखंच आता मागल्या जे मागल्या दोन महिन्यात जरा नाराजगी हो पण आता हो आज चेहरा शेवटी बघा आज सरजा आमच्या कुटुंबाचा घटक आहे आणि त्याच्या मागे थोडस नाराजी राहणारच आमची पूर्ण फॅमिलीच नाराज होती म्हणजे आम्ही नाही मी असेल आरुमची फॅमिली असेल आमच्या फॅमिली मध्ये दररोजचा एकच चर्चा असायची पण तो विषय आमचा एकच्या कृपेने सॉल्व्ह झाला म्हणजे तुमच्या म्हणजे खरं तुमच्या सॉल्व केला पुन्हा एकत्र आणलं म्हणजे बैलानं किती बैलाच्या विषय असा गंभीर काय नव्हता कि कुठं पैशाची देवाण घेवाण होती काय तर त्याला थोडासा युग होता मला होता तो मला फोन नव्हता करत मी त्याला फोन नव्हतो करत याच्यामध्ये विषय झाला होता बाकी काय नव्हता जेव्हा एम एम ऑफिसला बसलो तो समोर आला मी समोर आला विषय होता तो क्लिअर झाला मित्रांनो बघा माझी बैलान कुठनं कुठं मैत्री आणली कुठनं कुठं झाली पंचवीस वर्षाची मैत्री मैताना म्हणजे बैलगाडी क्षेत्र आणि खूप उंचावर गेले अनेक जोडे आपल्याला बघा मी त्यांना खरोखर नानांच मित्रांनो नाना म्हणजे वेगळेच वेगळंच विचार असत नानांचं पण खरोखर कुणाला मागासर म्हणत नाही नाना कसं वाटतंय का तर शिके आणि जाऊ घोट पोहतो तेव्हा काय नियोजन कसं हीच गाडी आमचं ते जेव्हा चिकेचं आणि गोच्च नियोजन असतं तेव्हा आमचं पूर्ण सर्जा ग्रुप असेल आमचे कुटुंब असतील त्या टायमा आम्हाला माहिती असतं की नंबर असं नाही पण आमचा गुलाल फिक्स आहे गुलाल फिक्स गुलाल फिक्स आहे वेगळं स्पीड लागतं गाडीला वेगळं वेगळं स्पीड लागतं पण आता म्हणजे एकाच खांदे तुम्ही आता बघितलं पण जो जो खांदा गटाला पाहला तोच तुम्ही पळवता असं बदलत नाही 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 बदलत आम्ही नियोजन नाही बदल नियोजन हाय तीच सेम गाडी पळवता सेम सेम आज गटाला गाडी पळाली नाही खरंच सुंदर पळाली गाडी गटाला आज सर्वांच्या नजर गाडीवर लागले होता पण गटाला अतिशय सुंदर गाडी पाहली आज ड्रायव्हर कोणी गाडी कोणी मारली बबलू बबलू चाचा काय सांगितलं बबलू चाचा बद्दल बबलू चा काय तर प्रत्येक गाडीवर बबलू असतात ते आमच्या घरातलेच आहेत त्यामुळं काय विशेष येत नाही सर्व मित्रांनो म्हणजे आज बघू शकता बैलगाड क्षेत्रामध्ये अनेक बैलगाड क्षेत्रामध्ये अनेक प्रत्येकाला चान्स भेटत असतो प्रत्येक आज कारण चेक्या मित्रांनो बघू शकता इथे शेजारीच बसल्यात चिक्याच्या म्हणजे चिक्याच्या शेजारी जात नाना काय सांगितलं चिक्याबद्दल चिक्या जेवढा सर्जेवर जीव आहे तेवढाच आमच्या चिक्यावर जीव आहे आणि माझ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक नंदीवर माझा तेवढाच जीव राहते असं खूप बरं वाटलं नानाचं कानाला दिसत ना आपण पण मैदानात मामा नाना पण मैदानात नव्हते नाना असं घरी बस मैदानात जाऊया मैदानात असं वाटत होतं का कसं माहिती का मैदानात जवळ वाटत होतं पण कसं होतं आणखीनही माझी काही कामं होती अरुणची कामं होती आणि बैल मैदानात आल्यानंतर जी आल्लग मजा असते ती बघण्यात नसते कारण आम्हाला प्रत्येक टायमाला बैल घेऊन यायची सवय लागलेली होती त्याच्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा आलो तेव्हा बैल घेऊन एक आनंद म्हणजे आज आता, हो आता तुम्ही होता काय आनंद एक तुम्ही बघितलं की जेवत होतं म्हणजे मला तर सगळं संपलं होतं चटणी बरोबर पाव खाल्लाय मी तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं बघितलं पण ते पाच पकवण्याला पण सर येत नाही ना म्हणतो आपण तशी ती परिस्थिती आहे पण जेवण्याची मजाच वेगळी का हो मजा मजा हा सगळ्यांच्या मजाच वेगळी बैला जवळ बसून जेवायची मजाच वेगळी वेगळ्या होत्या काही एवढे मोठे मोठ्या हॉटेल मध्ये पण ती एवढे पण ह्याच्यात म्हणजे वेगळं वातावरण असत मैदानात आल्यानंतर तुमच्या घरातले बाहेरचे धंद्याचे जे काही विषय आहेत ते सगळे तुमचे दूर होतात आणि त्यामुळे एकदम माइंड फ्रेश होतो एकदम आता गट पळून आलो आता आपल्याला सेमीची चिंता लागणार आहे कुठल्या गटाला निघते काय चिठ्ठी निघते हे आता हे चालू होतं बाकी काय डोक्यात राहतच नाही असं एकदम म्हणजे त्या विचारात असते दिवस गेलेला कळत ना नाही नाही कळत आता आम्हाला तर पाचशे किलोमीटर कालपासून यायला इथे पाचशे किलोमीटर बघू शकता बैलगाडी क्षेत्र खास ताईंच्या मैदानासाठी आणि एवढ्याला मेहनत कारण म्हणजे खास ताईंच्या मैदानासाठी आणि ताईंचं जे साजावर असलेलं प्रेम आहे त्या प्रत्येक त्यांच्या बाईट मध्ये रील्स मध्ये सांगतात त्याच्यामुळे आम्ही आज खास या मैदानाला सर्वांना वाटत की रात्री ताईंच्या गोट्यावर सर च्या उतारलाय पण सर्वांचे पण लेख काय एक व्हिडिओ पडला होता की ताईंच्या एक जोडी आणि गोट्यावरच उतरलाय नाही आम्ही गोट्यावरती उतरणार होतो पण कसं बबलू चरे संबंध आहेत त्याच्यामुळे त्यांना टाळून मी इकडे यायचं त्यामुळे आम्ही तिथे उतरलो मात्र जेवण तिथे गेलं थांबलो आणि मी सकाळी इकडे आलो मग संध्याकाळी गोट्यावर ताईंच्या आज हो जाणार आहे शंभर टक्के शंभर टक्के बघा भागासाठी बघा म्हणजे आज प्रत्येक नंदी ताईची एक इच्छा आहे की नंदी माझ्या गोट्यावर आलं पाहिजे बैलगाडी क्षेत्र कुठं कुठं आलं की वागीन आणि बैलगाड क्षेत्रामध्ये वेगळंच आज महिला पण आता बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरल्यात काय सांगितलं महिला उतरल्या पण ज्या सक्ष्म महिला जी उतरली म्हणतात ते आज आपल्या ताईने सिद्ध करून दिलं की सक्ष्म बैलगाडी मालकीन ज्याला म्हणतात ती आज ताईने दाखवून दिलं की मी खरोखर बैलगाडी मालकीन आहे कारण एवढं मैदान आयोजकांना तसं हे होत नाही कधी कधी आपणही बघतो नियोजन कुठंतरी चुकतं पण त्यांचं नियोजन कुठंच चुकलं नाही किती नंदीचा किती पळ हे बघून पण त्याही पुढे मैदान क्लिअर केलेलं आहे आज आज म्हणजे कुठलीच अडचण नाही रात्री खूप उतरले होते गोट्यावर आता विचार करा ना त्याही त्या बाईटमध्ये सांगितलं होतं प्रत्येकाच्या राण्याचा दुधाचा जेवणाचा सगळ्याचा काही एक सोय करणं म्हणजे एक लेडीजने खाऊ नये पण त्यांच्या माग त्यांच्या शेडचा पण तेवढा त्यांना सपोर्ट आहे त्याच्यामुळे त्यांचं पण हे व्यवस्थित चाललंय म्हणजे आज सकादारण ते सकादारण जे ताई आहेत आणि ते ताद आहेत दिवसभर रात्री त्यांना झोप नाही तरी आज मैदान पावसानं साथ दिली खरोखरच आणि पाऊस आणि निसर्ग त्यांना शंभर टक्के साथ दिली आज त्यांची त्यांची होती आज त्यांच्या गावात पहिलंच मैदान भरलेलं आणि सर्व नंदी जे त्यांची होती त्यांची एक स्वप्न पूर्ण झाली की हे नंदी माझ्या मनात पहा पण ते सर्वांनी तुम्ही हे केलं जेवढे जेवढे ताईंच्या मनामध्ये इच्छा होती बकासूर झाला असेल तो तर देवच आहे सर्जा पाहिजे होता जेवढे जेवढे त्यांना पाहिजे होते तेवढे सगळे नंदी मैदानाला बघू शकता खूप म्हणजे भारी वाटले की आज मैदान आणि रात्रीभर रात्रभर जे वातावरण होत तसं मैदान काय होणार फाटी एकदम कठीण आहे आणि अजिबात पाऊस नाही फाटी कठीण आहे जरी पाऊस थोडाफार जरी आला ना तरी पण एवढा काही हो जाणवणार नाही फण आहे कठीण आहे मित्रांनो खरोखर दादा आज भेटला खूप आनंद झाला आणि जे तुमचे प्रॉब्लेम होते ते देवाच्या सर्व सॉल्व्ह झाले आणि तुम्ही एकदा आम्हाला मैदानात बघायला भेटला खूप आनंद झाला आता आपल्या चॅनेल दोन शब्द दो बोलला तुमचं मनापासून धन्यवाद धन्यवाद